नमस्कार. GojoScopeच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज पुन्हा आपण जरा केरळ या विषयाकडे जाणार आहोत, कारण एक छोटी घटना घडली, परंतु त्यावरून केरळात काही राजकारण सुरू झालंय आणि मग काही गोष्टी माझ्या डोळ्यासमोर आल्या, त्या आपल्यासमोर शेअर कराव्यात. केरळमधल्या कोल्लम जिल्ह्याचे खासदार म्हणजे कोल्लमचे खासदार NK Premchandran, त्यांना आपण लोकसभेत वारंवार बघितलेलं आहे. म्हणजे लोकसभेत सभापतींच्या माघारी काम पाहण्यासाठी सभापतींची तालिका केलेली असते आणि त्या तालिकेत हे NK Premchandran हे त्या तालिकेतले एक सदस्य राहिलेले आहेत. त्यामुळे सभापतींच्या आसनावर बसलेले प्रेमचंद्रन असतील किंवा खाली बाकावर बसलेले प्रेमचंद्रन आपल्याला बघून माहिती आहेत. रिव्हॉल्युशनरी सोशलिस्ट पार्टी असं साधारणपणे आपल्याला माहितीही असणार नाही, अशा त्या पक्षाचे ते सदस्य आहेत आणि त्या पक्षाचे ते खासदारही आहेत. हा केरळातला पक्ष हा UDF म्हणजे केरळमधलं जे काही एक युनायटेड डेमोक्रॅटिक फ्रंट असं त्याला नाव दिलेलं आहे, हे काँग्रेस प्रणित सगळ्या पक्षांचं कडबोळं जे आहे त्या कडबोळ्यातला हा एक पक्ष आहे आणि त्यातला अर्थात काँग्रेस हा मोठा UDFचा सगळ्यात मोठा पार्टनर हा काँग्रेस आहे. या प्रेमचंद्रन यांनी खासदार म्हणून कधी केंद्राच्या धोरणांना पाठिंबा दिला असं काही झालेलं नाही आहे. मोदी सरकारच्या धोरणांना सडेतोड विरोध करणारा सदस्य म्हणूनही खरं तर त्यांची ओळख आपण करून घ्यायला हरकत नाही. म्हणजे त्यांची भाषणं मी बघितलीत किंवा तुम्ही काढून बघा तर सरकारच्या धोरणांना ते ज्या मुद्देसूद पद्धतीनं उत्तरं देतात किंवा त्याला विरोध करतात ते कमेंडेबल आहे आणि त्याच्यावर आक्षेप असण्याचं कुणाचंच काही कारण नाही, कारण ते त्यांचे मुद्दे आहेत, ते खूप छानपणे आणि शांततेत मांडत असतात. अशा या प्रेमचंद्रन यांना मोदींनी, म्हणजे ते एकटेच नाहीत, मोदी सरकारच्या कार्यकाळ समाप्तीचा जो लोकसभेचा आत्ता जे हे झालं म्हणजे सेशन, ते शेवटचं होतं आणि त्यातल्या शेवटच्या दिवशी मोदींनी सर्वच खासदारांना खरं तर जेवायला बोलवलेलं होतं. नव्या संसदेच्या कॅन्टीनमध्ये ते खासदार जमलेले होते, पण मोदी जिथं ज्या टेबलवर जेवायला बसले तर त्यांच्या डाव्या हाताला हे NK Premchandran बसलेले होते आणि त्याचा फोटो मोदींच्या एक्स अकाउंटवरून व्हायरल झाला आणि त्याच्यामुळे केरळात गोंधळ सुरू झाला. गोंधळ म्हणजे राजकीय रुकूस ज्याला म्हणतात, तर तसं सुरू झालं.
खरं तर ही साधी घटना आहे. तिथे वेगवेगळ्या पक्षांचे खासदार पंतप्रधानांबरोबर जेवायला होते. PMO कडून फोन आला म्हणून ते गेले, अर्थात PMO कडून फोन आला म्हणून ते गेलेले होते. अर्थात हे सगळं बाहेर माहिती असायचं काही कारण नाही, परंतु त्यामुळं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, केरळातला सत्ताधारी पक्ष जो आहे, तर त्या पक्षांनी या प्रेमचंद्रन यांची धुलाईच सुरू केली. आणि मोदींशी सलगी ही फक्त मोदींशी नाही तर तुम्ही संघाशी सलगी करता वगैरे वगैरे अशी बेताल वक्तव्य, आणि ते आजही सुरू आहेत. या प्रेमचंद्रन यांनी या सगळ्या गोंधळात स्पष्ट केले की अहो असं काही नाही आहे, त्यांनी सर्वांनाच बोलवलेलं होतं, तसं मलाही फोन आला, गेलो आणि राजकारणावरती कसलीही चर्चा झाली नाही. मोदींनी त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यातले काही प्रसंग सांगितले, आमच्याकडे तशीच विचारणा केली आणि असं कॉर्डियल वातावरणामध्ये हा सगळा समारंभ पार पडला. अर्थात हे केरळातले LDF म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखालचे जे कडबोळं आहे, जे आता सत्तेवर आहे, तर त्यांना हे मान्य नाही. राजकारणात हे असं होत असतं हे आपल्याला माहिती आहे, परंतु मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांनी प्रेमचंद्रन आणि त्यांच्या निमित्ताने काँग्रेसला टार्गेट केलेलं आहे, हे फार गमतीशीर आहे. मग असं काय झालं? जेव्हा मी याचा शोध घ्यायला लागलो तेव्हा असं लक्षात आलं की कोल्लममध्ये या प्रेमचंद्रन यांनी त्यांच्या खासदार निधीतून काही विकास कामं करून घेतलेली आहेत, पण त्या विकास कामांचं श्रेय Pinarayi Vijayan आणि त्यांचे मार्क्सवादी सहकारी लाटू पाहतायत हे लक्षात आल्यानंतर प्रेमचंद्रन यांनी विजयन सरकारलाच धारेवर धरायला खरं तर सुरुवात केलेली होती. त्याच्यामुळे काही गोंधळ, म्हणजे त्यांनी एकदम या सरकारवरती अनपेक्षितरित्या अशी टीका करणं हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला खरं तर मानवलेलं नव्हतं. आणि मध्यंतरी त्यांच्या गाडीला, प्रेमचंद्रन यांच्या गाडीला अपघात झाला. आता त्याच्यावरती सुद्धा खरं तर खूप काय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत की त्यांच्यावर मारेकरी घातले, इथं बसून त्या सगळ्या आरोप प्रत्यारोप. म्हणजे प्रेमचंद्रन हे पंतप्रधानांच्या बाजूला बसलेलं दिसणं, तर त्याचे संदर्भ हे खरं तर तिथल्या राजकारणातले या स्वरूपाचे दिसून आले. काँग्रेस प्रणित आघाडीतला RSP हा पक्ष आहे आणि त्या पक्षाचे हे खासदार आहेत म्हटल्यानंतर काँग्रेस यात आपल्या बाजूनं राज्याच्या राजकारणात आपल्या समर्थनार्थ उतरेल अशी प्रेमचंद्रन आणि त्यांच्या पाठीराख्यांची खरं तर अपेक्षा होती, ती मात्र पूर्ण धुळीस मिळालेली आहे. या विषयावरती काँग्रेस एकही शब्द बोलायला तयार नाही आणि हे सर्वांना अत्यंत आश्चर्यकारक वाटतंय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वायनाडमध्ये याच कम्युनिस्ट पक्षाच्या म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या पाठिंब्यावरतीच राहुल गांधी निवडून आलेले होते. त्यामुळे काँग्रेसनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची हातमिळवणी केली का, असा प्रश्न आता तिथे परत उपस्थित केला जातोय. म्हणजे एका छोट्या घटनेचं पण पर्यवसन आता तिथे राजकीय या सुंदोपसुंदीत सुरू झालेलं आहे. आणि या सगळ्यात ज्या पद्धतीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा RSP असेल, काँग्रेस असेल किंवा यांना धारेवर धरायला लागला आहे, तर ते मात्र स्तिमित करणार आहे.
म्हणजे एक खासदार एका पंतप्रधानाच्या बाजूला बसण्याने असं देशातलं कुठलं राजकारण बदलत असतं किंवा असं काय होत असतं? परंतु अशा छोट्या छोट्या घटकांना बरोबर घेऊन राज्याच्या राजकारणामध्ये मोदी आपल्याला सेटबॅक देऊ पाहतायत का, ही भीती खरं तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या आता मनात बसलेली आहे. मागच्या दक्षिण दिग्विजयातल्या माझ्या केरळच्या अंकात मी सांगितलेलं होतं की तिथे PC Chacko, आता हे खरं तर आपल्याला नेते आठवणारही नाही. केरळच्या राजकारणात त्यांचं नाव आहे, परंतु एक थकलेला गडी आहे, त्यांचा पक्ष असा काही फार मोठा नव्हता, पण ते सुद्धा भाजपबरोबर गेले. आता RSP सारख्या म्हणजे कोल्लम किंवा या मध्यभागातल्या सगळ्या याच्यावरती ज्यांचा प्रभाव आहे किंवा त्यांना मानणारा एक वर्ग आहे, तर अशा घटकांना मोदी आता बरोबर घेऊ पाहतायत का, ही खरं तर त्या लोकांची म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची भीती नेमकी ती आहे. बरं, हे प्रेमचंद्रन हे काही भाजपबरोबर आले किंवा असं काही झालेलं नाही, परंतु ती भीती या निमित्ताने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला वाटते आहे आणि त्याचं पर्यवसान हे त्यांच्या टीकेमध्ये आणि तिथल्या स्थानिक राजकारणामध्ये. मग आता RSPच्या लोकांनी सुरू केले की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांनी आम्हाला जसं अपेक्षित, आम्हाला म्हणजे केरळी लोकांना ज्या पद्धतीनं अपेक्षित आहे तो विकासाचा वेग राखलेला नाही. म्हणजे एकीकडे सांगायचं की आमचं राज्य हे 100% साक्षर आहे, मग या 100% साक्षरांच्या हाताला तुम्ही काम काय देताय, हा प्रश्न तिथे उपस्थित केल्यानंतर त्या सरकारचं डोकं पुन्हा फिरलेलंच आहे. त्याच्यामुळे हे आरोप प्रत्यारोप हे मोठ्या प्रमाणावरती सुरू झालेले आहेत आणि मग एकमेकाची उणीदुणी काढणं हे राजकारणात होतच असतं, तसं त्या एका छोट्या कृतीने हे सुरू झालेलं आहे. आता याचे संदर्भ पुन्हा सगळे लोक आगामी लोकसभा निवडणुकीशी जोडतायत म्हणून, पण जेव्हा अशा घटना घडत असतात, मी पुन्हा सांगतो, ते प्रेमचंद्रन काही UDF सोडून भाजपबरोबर आलेत असं आत्ता तरी काही घडलेलं नाही. आपण बोलतो आहोत तोपर्यंत असं काहीही झालेलं नाही, त्यांनी तसा कुठला मनोदयही व्यक्त केलेला नाही. मी ज्या पक्षात आहे त्या पक्षात मी आनंदात आहे, जे करायचं ते काम मी करतोय, माझ्या लोकांशी मी कनेक्टच आहे, ही त्यांची भूमिका ती काही बदललेली नाही आहे. पण असं असताना मुळात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला ही भीती का वाटते आहे? कारण त्याचं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या ध्येयधोरणांमध्ये जो धरसोडपणा केरळात ते आता गेल्या 5 वर्षात करतायत त्याच्यामध्ये दडलेला आहे. एकतर विजयन यांची कन्या राधा, तर ती तिथल्या एका गोल्ड स्कॅममध्ये अडकलेली आहे आणि कदाचित तिला अटक होण्याची शक्यता आहे. अर्थात ती अद्याप झाली आहे वगैरे असं काही नाही आहे, परंतु त्या स्कॅममध्ये तिचा हात असल्याचे अनेक पुरावे केरळातल्या पोलिसांनाच मिळालेले आहेत आणि नंतर ते केंद्रीय तपास यंत्रणांकडे गेलेले आहेत. त्यामुळे पुढच्या काळामध्ये राजकीय सोडाची कारवाई अशा पुन्हा गोष्टी आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. त्याची सोय आधीच झालेली आहे, पण तो स्कॅम झाला आहे आणि तो तिथल्या पोलिसांनी उघड केल्यानंतर त्यांच्या हाती आलेल्या पुराव्यातून या राधा यांचं नाव पुढे आलेलं आहे.
दुसरीकडे एक गमतीशीर घटना, परंतु ती सांगितली पाहिजे. म्हणजे या राधाला वाचवण्यासाठी Pinarayi Vijayanच नाही तर त्यांचा पक्षही खूप झटतो आहे आणि मग त्यांना भीती अशी आहे की आपली आणखी अशी काही प्रकरणं बाहेर येतील का, अशी भीतीही त्यांना आहे. म्हणजे ती प्रकरणं काय आहेत माहिती नाही, पण इथे आरोप प्रत्यारोपातून जो काही भाग समोर येतो त्यातला एक भाग म्हणून मी सांगितला. मागच्या माझ्या एपिसोडमध्ये मी सांगू शकलो नाही, विसरून गेलो, पण दोन घटना इथे आणखी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. पहिली घटना ह्यातली अशी आहे की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हे स्वतःला निरीश्वरवादी मानतात, जगभर तसंच सांगतात, तसे केरळातलेही मानतात, त्यात त्यांची भूमिका आहे, आपण ती नाकारायचं काहीच कारण नाही. पण गेल्या वर्षी गोकुळाष्टमीच्या वेळेला गुरुवायूरच्या मंदिरामध्ये मार्क्सवादी नेत्यांनी श्रीकृष्णाची पूजा केली आणि मिरवणुका काढून गोकुळाष्टमी साजरी केली. आता याला आपण काय म्हणणार? मग मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या लोकांना ही भूमिका पक्षाची बदलणारी मान्य असेल का? त्याची टेस्टॅमोनी एरवी होत नाही, ते निवडणुकांच्या निमित्तानेच पुन्हा ह्या गोष्टी होत असतात, पण ती घटना आहे आणि ती कोणी विसरलेलं नाही. आणि दुसरी एक घटना, पण ती थोडी वेगळी आहे, ती अशी आहे की केरळ विद्यापीठावरती आजतागायत मोठ्या प्रमाणावरती, म्हणजे जो कालखंड आपण गेल्या 70 वर्षाचा बघितला तर त्यातला बहुतेक काळ ही डाव्या पक्षांच्या ज्या विद्यार्थी संघटना किंवा युथ फोरम्स आहेत तर त्याची सत्ता ही त्याच्यावरती राहिलेली आहे. आणि काँग्रेस अर्थात, कारण राज्यातले तेच दोन महत्त्वाचे पक्ष होते, त्यामुळे आलटून पालटून सत्ता तशी केरळ विद्यापीठावरती आयदर काँग्रेस किंवा डावे यांचाच वरचष्मा कायम राहिलेला आहे. 2 वर्षापूर्वी केरळ विद्यापीठाच्या ज्या निवडणुका झाल्या त्यावेळेला फॉर the first time अभाविपनं आश्चर्यकारकरित्या या दोनही विचारसरणींच्या संघटनांना मागं टाकून केरळ विद्यापीठामध्ये आपला डंका वाजवला आणि आज तिथं त्यांचा वरचष्मा आहे. आता हे जे बदल आहेत हे बदल नेमके सांगतायत काय असा जर आपण विचार केला तर मुख्य म्हणजे केरळात काँग्रेस पक्षाला जी गळती किंवा ओहोटी लागली आहे ती थांबताना दिसत नाहीये. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला सुद्धा खो बसायला लागलाय, त्यामुळंच मग आम्ही गोकुळाष्टमी साजरी करतोय. अर्थात हे त्यांना का करावं लागलं त्याचं कुठलंही स्पष्टीकरण त्यांनी जरी दिलं नसलं तरी बदलत्या सामाजिक वास्तवाचं दर्शन त्यातून घडतं आहे. आणि तिसरीकडे मुस्लिम लीगला जी भूमिका वाटत होती की आम्ही मोठ्या प्रमाणावरती विस्तारू राज्यामध्ये, तर तसंही मुळात काही होताना दिसत नाहीये. म्हणजे हे तीनही समाज घटक हे एका स्टँडस्टील पोझिशनला आलेत आणि त्याच्यामध्ये मुख्यतः काँग्रेस हा त्या राजकीय परिप्रेक्ष्यातून हळूहळू हळूहळू आता मागं पडायला लागलेला आहे. म्हणजे केरळामध्ये एक पॉलिटिकल व्हॅक्यूम हळूहळू क्रिएट होतोय आणि तिथे म्हणजे आज तागायत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि काँग्रेस असा जो संघर्ष होता तर तो पुढच्या काळामध्ये मार्क्सवादी आणि भाजप असे दोन राज्यातले महत्त्वाचे पक्ष असणार आहेत असं सांगणारं वातावरण हे आपल्याला तिथे आत्ता दिसतं आहे. आणि प्रेमचंद्रन आणि त्यांच्या या पंतप्रधानांच्या बरोबरच्या भोजनाच्या फोटोमुळे या सगळ्या गोष्टी पुन्हा तिथे उजळणी होती आहे. त्यामुळे केरळातली लोकसभेची निवडणूक ही पुन्हा एका उत्कंठावर्धक वळणावर जाताना दिसती आहे. मित्रांनो, आजचा भाग आपल्याला कसा वाटला आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.